गाईज, कसे तुम्ही? बरे असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज माझी मम्मी आणि पप्पा चाललेत वारीला पंढरपूरच्या. मम्मी काय बोल, पप्पा वगैरे मस्त चालले ना आज त्याकडे बघा.
दरवर्षी जाते म्हणजे पंढरपूरच्या यात्रेला. लोक पायी जातात एक महिनाभर, पण मी 4-5 दिवस असलं ना तेव्हा जाते. मी शिर्डीला पायी जाते, पण इकडे सुद्धा माझं मन लागते, पण इकडे एक महिना लागते मगून मी जात नाही म्हणजे असा. पण पोरा कशी राहतात ना, शिर्डीच्याला जाते तेव्हा 8 दिवस काही या करून म्हणजे येतात नाही. एक बरोबर असते, एक 2-3 दिवसानं येते, पण ते कसा 8 दिवसाची असते ना, ही कशी महिन्याची असते ना, मी जाऊ शकत नाही. मला जाम हाऊस येते, पण मी आता दरवर्षी मी जाते म्हणजे यात्रेला. तुम्ही सुद्धा या गाईज, सर्वजण अशीच वारी करा पंढरपूरची, जाम मजा असते. मी गेले वर्षी ना गेलो, मी विठोबा रुक्मिणीचं दर्शन घेतला, म्हणजे पायाशी त्यांचे पायाला डोका लावून. तर सर्व मला बोलते तुला कसा भेटला बरं. माझं जाम मन म्हणजे असा का देवाचे पाय एकदा तरी मी या यात्रेला जाईन, डोका लावीन म्हणजे याला पायाला. माझी इच्छा पूर्ण केली विठोबानी. मला दरवर्षी असाच विठोबा या देस म्हणजे सल्ला देस येण्यात म्हणजे तुझं दर्शन घ्यायचा.
तर गाईज, आता आम्ही इथून मानकुलीला जाणार आहे. तिथं मम्मी पप्पांची बस आहे ना, आमची आई वगैरे पण तुम्हाला दाखवेल तिथं. चला गाईज. तर गाईज, आता मी माझ्या मम्मी पप्पांच्या पाया पडतो. जाताना पाया पडायचे असेल ना, दक्षिणा पण दिले मला. गाईज चला आम्ही पाया पडतो. आशीर्वाद बिशीर्वाद दे. चला गाईज आता
वारीला जाते.
गाईज, ही आमची मम्मीची मम्मी ना. दरवर्षी आई आमची जाते. आमचा बाबा सांगून गेले तुम्ही एक पण वारी चुकू नका, दरवर्षी जा तुम्ही. नाही आमची मम्मी, मम्मी काय बोल.
मी सुद्धा दरवर्षी जाते पंढरपूरच्या यात्रेला. तुम्ही गाई सर्वजण या, आम्ही सर्वजण जातो. आमची भाऊ भाऊजाशी, आमची बहिणी, सर्व फॅमिली, जवरी मानकुलीची फॅमिली, जवळ बहिणीशी आहे तर तेवढ्या जातात आमच्या. बोल.
माझी पक्की इच्छा होती आषाढी वारीला जायची, तर भाऊच भाऊजे सगळे चालले, त्यांच्या सोबत मी चालले, माझी आई चालले, माझ्या बहिणी चालल्या.
गाईज, आमचा मामा श्यामामा, मामा काय बोल.
आम्ही दरवर्षी पंढरपूरची वारी करतो. आमच्या बाबाची आमची इच्छा पूर्ण करतो. बाबा आम्हाला सांगून गेलेत पंढरीची वारी फक्त चुकू नका.
ना गाईज, जो दुसरा मामा राम मामा, मामा काही बोलणार नाही ना. मामी, मामी पण काही बोलणार नाही, नाही दुसरी मामी पण नाही. मामी तू, मामा.
यावर्षी सर्व भाऊ बहीण सर्वांना मी बरोबर घेऊन चाललो आषाढी वारीला.
ना गाईज, जो माझा मोठा मामा ना, पप्पा काही बोल. पप्पा
या वर्षी चाललेलो आहे वारीला.
याच्यानंतर पण जाईल.
आपण तो एक
गाईज, पण आहे आपला ना जादू बाहेर उभा ना, कुणाल पण आहे, ना दादा पण आहे.
मी बाहेरून कधी सासरी गेली, पंढरपूरला गेली नाही. सासरी आल्यावर मी पंढरपूरची वारी करते. माझी सासू सासरे मालकरी असल्याबद्दल मला आवड आहे.
हाय. हाय.
का बोला.
हाय बाजे.
हाय.
हाय. रामकृष्ण हरी.
जय हरी.
माऊली.
माऊली.
तुकाराम.
रामकृष्ण माऊली.
हरिओम.
रामकृष्ण माऊली.
चला वारीला.
मावशी.
आमच्या बॅगा खालत्या आहेत गाईज.
हा, मीच आणल्या त्या.
चला चला, बस आलेली आहे.
बस आले गाईज आमची, सगळी चालली वारीला.
पंढरीची वारी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चालले पंढरपूरला. मटेरियल आमचा जय दादा, यो किरण दादा, कसं वाटते चालले ना फिरायला? यो आमचा काल्या दादा, यो आमचा गोविंद नाना, यो आमचा संतोष नाना.
हे गाईज, कसे तुम्ही? बऱ्याच असाल ना. आज आहे आषाढी एकादशी ना गाईज. मी मस्त मम्मी गेले पंढरपूरला, मी जाऊ नाही शकलो, तर मी मस्तपैकी आपला देवारा सजून ठेवला आहे बघा. साईबाबा आणि पूर्ण आपले देव इथं विठोबा एक रखुमाई आहे बघा, मस्त सजवलं आहे गाईज, एक नंबर. गाईज, माझ्यासाठी तर नाही, आपल्या देवारासाठी कमेंट करा तुम्ही. गाईज, आईबाबांना पण सजवलं आहे मी बघा, मस्त गाणे वगैरे लावलेले. स्टॉप केलं सध्या तरी मी, कारण की आपली कॉपीराईट लागेल म्हणून. गाईज, आता मी चाललो आहे बालकुमला पण. गाईज, बालकुमला पण जरा घराचा थोडा काम आहे तिथं, म्हणून मी चाललो आहे ना. चला, मी तिकडचा व्ह्यू दाखवतो ना. मम्मी सगळी मी सोडायला गेलेलो त्यांना, ते बघितलं असेल तुम्ही. मस्त बस वगैरे भरली ना, आमची मामा सगळी पूर्ण दाखवली. चला गाईज. गाईज, ही बघा, मस्त एकदम सजून बिजून आलं इथं बघा. पैसे इथले हे इथं दाखव, ड्रेस दाखव, ड्रेस. हा, हास हास, हाय कर, हाय हाय. गाईज बघा, औषध सगळं समजते. टोपी घाला, टोपी घाला, घाल टोपी.
आलं आलं, मोठी होते तुला टोपी. ऐकर आता, ऐकर ऐकर, हाश. मस्त सजली रे. आकाश गोल फिर ना, गोल पिंगा, गोल गोल. बोल हाय गाईज, बोल हाय गाईज, हाय गाईज, बोल हाय गाईज. गाईज लहान आहे थोडं, निघतात शब्द पण नाही याला तर पण. हे बघ देवबाप्पा, बघ बघ, मी आज सजवले बघ. देवबाप्पा देवबाप्पा बघ, देवबाप्पा. बाप्पा कर, बाप्पा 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 कर. कार्तिक पीठ.
हे बंधू माझा हौशी देवाला तुळशी लाविली अंगणात. बंधू माझा हौशी देवाला तुळशी लाविली अंगणात, लाविली अंगणात विठुरायाच्या नगरात, लाविली अंगणात विठुरायाच्या नगरात. या बंधू माझा छान देवासाठी त्यानं लाविला चंदन. बंधू माझा छान देवासाठी त्याने लाविला चंदन, लाविला चंदन विठुरायाच्या अंगणान, लाविला चंदन विठुरायाच्या अंगणान. हे पंढरपुरात देव माझा विठ्ठल, विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ, विठेवरी देव उभा.
तर गाईज, आज माझ्या मम्मी पप्पा आले ना, खूप टाइम झाला, मी काल वाट बघत होतो. बरं आज आता येतील, आता येतील. 11चं 4 वाजलं त्यांना, तर तिथंच राहिले मानकुलीला ना. आज आलेत बघा. मम्मीने काय काय आणले आता बघा. मम्मी छान अशी मूर्ती आणले, बघू शकता तुम्ही. तर मम्मी काय बोल, कसं आहे एक्सपिरियन्स तुझा तिकडचा?
आम्ही काल ना पंढरपूरवरून 11 वाजता निघालो, जेजुरीला 3:30 वाजता पोचलो. तिथे जेवण बनवलं, जेवण या खायला या जेवलो जेवण ना. मग तिथून सव्वा 6ला निघालो. तर आम्हाला जाम खूप ट्रॉफिक होती रस्त्याला, तर आम्ही सकाळी 4 वाजताना पोचलो. मग पप्पांनी सांगितलेलं ना गाडी आण म्हणून, 12 वाजता आलो तरी येईन बोलते घरी, आपण जाऊ बोलते. पण 4 वाजता आलो तर पप्पा अशी नको आता झोपू बोलते ना, सकाळी आपण सकाळीच निघू मग 9-10 वाजता घरी जाऊ असं पप्पा बोलला. मग आलो आता. काही तुम्ही सुद्धा या पंढरपूरची वारीला, जाम मजा आली आम्हाला. आम्ही खूप नाचलो, भजन कीर्तन सुद्धा बघितला, भजनाला सुद्धा आम्ही बसलेलो, पण शूटिंग मी काढायला लागलो तर माझा जास्त नाही आला. असंच म्हणजे आम्ही ब्लॉग तिथे जाऊ ना काढू पंढरपूरला. पण असं तुम्ही सुद्धा या पंढरपूरची वारी करा. आमचे मम्मी पप्पा दोघं सुद्धा मालकरी होती. आम्हाला सर्व आम्ही 7 जण आहे. काकांची पोरं सुद्धा, आमचे काका सुद्धा मालकरी होते, काकांची पोरं सुद्धा सर्व आमची पंढरपूरची वारी करतात. 4 दिवस तर तिथेच राहतात पंढरपूरला, जाम मजा करतात. काकांची पोरं, आमचे भाऊ भावजाशी बहिणीशी सर्व आम्ही बहिणीशी काकांची पोरा सर्व येतात. अशी तुम्ही सुद्धा वारी करा, मी या तुम्ही सुद्धा गाईवर.
तर गाईज चला ना, मी ना नक्कीच पुढच्या वर्षी जाईन. एकदा शब्द दिला तर शब्द दिलाच गाईज ना, पुढच्या वर्षी जाईन ना, पूर्ण शूट करेन तिथं. चला गाईज.